डॉक्टरकडे जाऊन जाऊन कंटाळा, डॉक्टरवरला विश्वास सोडून गेला. हा बघा की माझ्या अशा अवस्था आहे. तर मित्रांनो, हा काय ग बाय चाबी. तर जस्ट एक आम्हाला फोन आला होता आणि एक चिवचा फॅन आहे आणि त्याने काहीतरी गिफ्ट द्यायला लागलंय चिवला आणि ती यायला लागलंय. आता ते आणायला चाललोय, टू व्हीलर यायला लागलंय. चाललो होतो सोलापूरला, जाता जाता त्याने एक चिव चिवसाठी गिफ्ट दिलंय. तर चला आता आपण येईलच, ते फोन आला आता इटभट्टी पैसे. चिव तुला यायचं? मग चला आम्ही दोघं पण जातो चिवून. चिव काय आली नाही, मी चिवून थांबलो इथं, वाट बघतोय कवा येतंय काय नाही, येईलच थोड्या वेळात. आ, आली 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 गाडी आली आली मित्रांनो. तर मित्रांनो भेटलेला आहे बघा, ह्या बघा ह्यात काय, ह्या बघा हे पार्सल चिवसाठी आलेलं आहे. तर ह्यात काय असेल आपण बघूया. चिवचा फॅन आहे, चिवचा. चिव पण लय त्याला ती लय रिॲक्शन आवडली अशी. <laughs> चिवनं असं केलं होतं एक दोन व्हिडिओ मध्ये आणि ब्लॉगिंग पण बघतोय ते जाता जाता त्यांनी
अयो काय आणलं बाबांनी?
गिफ्ट दिलंय चिवसाठी. चिवड्या काय आहे?
अयो आयो
अ, काय आलंय बघ तुला.
अयो
आहा, काय असेल का बाळा? काय असेल?
काय माहित,
काय आणलंय तुला? कोणी दिलं का बाय तुला? चल म्हणलं तिकडे आणायला. आ काय झालं बोल की.
वाकडं दाखवते
वाकड दाखवते काय कसं असं करू?
असं रे. मला येत नाही,
आणि त्या व्हिडिओ मध्ये कसं केलं? आ काय आज कर परीला येतंय, तुला येत नाही.
परीला करते.
आणि त्या दिवशी कसं केलं त्या व्हिडिओ मध्ये? आ तर चला पटकन ते पार्सल खोला, आपल्याला फुटिंगाला पाणी मारायला जायचंय.
हम्म चला.
हा उरकायचं बघा.
पप्पा
काय बाय
माझी बघ की पार्टी मॅजिकची.
ए ए पप्पा किती खुश व्हायला लागले खोलायला.
काल आम्ही अयो खुश व्हायला. थांबा थांबा,
पप्पा बघा माझी नवीन पार्टी आता मॅजिक बघा.
काय ग चिव्या,
बाबा का आता बघा.
काय
मला चप्पल घ्यायची आहे,
चप्पल घ्यायची
माझा न्यू न्यू ड्रेस.
अजून?
ह्याच्या चिवड्यात चप्पल मिळत असते का काय मिळत असते कळत नाही आपल्याला.
<laughs> चिवडा चिवडा
पप्पा आता मॅजिक बघा, मॅजिक बघा.
काल जत्रामधनं काल टेंभुर्णी टेम <laughs> थांब की बाब्या.
माझा यात का हाय,
<laughs>
माझं का हाय,
नंतर चला खोला खोला.
ती माझी गाडी आहे. मम्मी चिवच्या हाताने खोलू दे.
का हाय यात? अगं चिकट टेप आहे.
चिवडा खोलते तू बोल.
मम्मा, उयो, चिवड्याला गाडी मिळाली.
हम्म. अयो,
अगो बाबू, कसली गाडी!
माझी गाडी.
कुणाची आहे?
अबा बाबा बाबा, कसली गाडी आली!
दरवाजा उघडतंय चिड्या.
दरवाजा उघडतय का?
नाही नाही,
नाही उघडत.
पप्पा, काय आता आरसं बी आहेत.
आरसा आहे.
आरसं बी आहे तर
हा.
हा, मस्त.
बघू. लोका लईच मोठी आहे गाडी.
हम्म विमान आहे, विमान बसलंय गाडीवर.
आणि त्याच्यावर काय, गाडीवर इमान बसले काय? चिव्या, गाडीवर इमान बसले काय?
हम्म छान छान आहे का?
आ
थांब चिवड्या, थांब, त्याला करू नको तसलं. असंच आहे ते.
ओयो,
हा का पप्पा, चिवड्याची गाडी
अगं माय you,
पाठी माझी. पप्पा
त्याच्यावर बसून मोडू नको म्हणजे झालं चिव.
नाही मा
नाही.
नाही ना?
पप्पा, मला तसली थार घ्यायची.
थार घ्यायची, त्याच्यात बसायचं त्या थार मध्ये.
बघा, इथनं बसायचं म्हणते चिवड्या, इथनं चाकातनं.
कशात बसायचं? चला मामाच्या गावाला जायचं गाडी घेऊन चिऊ.
काय इथं पप्पा, इथं मम्मी, इथं चिव, इथं परी.
आणि मेहनत कोण बसणार?
विमानात कोण नाही, नदा दिला बसू.
होय, <laughs>
हम्म
कुठं बशी?
इथं.
इथं बशी,
हम्म
इथं नन्नी बशी. परीची परीची मॅजिक पार्टी बघा.
चिवड्यात बसायचं कुठनं?
परी एक दोन लिहून दाखव चल. परी जशी व्हिडिओ मध्ये हुशार आहे तशी ह्याच्यामध्ये अभ्यासामध्ये सुद्धा बघा. हो का, लय म्हणताय की परी व्हिडिओ नुसतं बनवते, अभ्यास करत नाही. बघा, एक दोन तीन चार, कुठपर्यंत येतं परी?
पाच सहा पर्यंत काढते.
थांब, चुकलं.
दुसुंदा काढ नीट. तिथनं नाही डिलीट कर की तिथनं, बंद करायची गरज नसते बाळा.
पप्पा,
हा ते दाबलं की
अवा पप्पा, हे असं केलं ना लॉक होत आहे आणि असं केलं ना मग चालू.
तो का त्याने चाक बी काढला लगे.
घ्या गाडीत.
अरे चिवड्या दिलंय गिफ्ट तर दोन दिवस तर नीट ठेवू. त्याचं लोकांना लगेच चाकाचं काढून टाकला रबर. परी
नवी शोरूम मधनं आली अशी राहू तर ती.
थांबा पप्पा, चुकलं अजून बी.
आ
अजून बी चुकायच लागले.
नीट काढ की. एक दोन तीन चार पाच, घ्या
सहाच काढलं डायरेक्ट.
पाच.
एक दोन सहा चार पाच.
ए माझी का गाडी दाखवत नाही म्हणून गाडी आपटली.
होय, तुझी गाडी दाखवून म्हणून फेकून दिली. आणि धाव धाव आणि धाव आणि धाव.
आहा,
हा अयो, बरं चला आता उठा.
चला.
पप्पा, ही माझी तिकडे मॅजिकची गाडी घेऊन अहो तिकडं आण.
हम्म तिकडं नाही घ्यायची, नको तिथं इसरल इसरल तिथं.
त्या डस्टमध्ये सगळी पांढरी शिपट होईल.
चला उठा. चला आज काय काय काम आहे?
आज लय काम आहे,
पत्र्याच्या कडेला माती टाकायची, टाकीच्या साईडचं माती भरायची, अजून थोडं राहिलंय तेवढं.
व्हिडिओ घ्यायचा आहे.
व्हिडिओ घ्यायचा आहे.
तर प्लॉटिंगवर आलो. किती वेळ झालं येऊन?
एक दीड तास.
गावात एक चक्कर बी टाकली आणि आता जेवायचा टाइम झाला बा, एक वाजली.
ये दूध.
असलं भारी वाटतंय मित्रांनो जेवायला. घरी जीव वाटत नाही. घरी दोन चपात्या बळ्या मुश्किल न खातो.
हे माझं.
आणि जसा मी काल परवा दिवशी इथे जेवलो, जरा घरी जायचो जेवायला, पण इथं जेवलो कमीत कमी दोन चपात्या तर एक्स्ट्राच खातोय.
ए, तुझा नाही. पप्पाला दे.
<laughs> त्याच्यामुळे चला म्हणलं जेवायला आता आपला प्लॉटिंगवर जेवूया, मस्त वाटतंय.
पप्पाला दे. पप्पा दे.
हा त्याच्यासोबत ताक पण आणलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बघा,
मम्मा, ती मला दे.
हा बघा की माझ्या अशी अवस्था आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितले थंड भाजीपाला, मेथीची भाजी बघा आणली येता येता वीस रुपयाची. डेली रोज एक दिवसाआड खातोय मेथीची भाजी, पण रिझल्ट काहीच नाही. बरेच डॉक्टर पालते घातले पण मला रिझल्ट काय नाही.
अरे मला दुसरी आवडत.
तर प्लीज जे ज्याला कोणाला असा त्रास असेल आणि त्याचा त्रास सक्सेसफुली पूर्णपणे बरा झालाय, या जीवा म्हणजे ह्या चिरा जाणं शक्य नाही, पण कमीत कमी जी आग होती ती तर कमी व्हावी. जेवताना म्हणजे काय सुद्धा नाही, सपक खातोय मी.
ह्याच्यावर
सपक खाल्ल्यामुळे पोट भरत नाही आणि परत झोप होत नाही. माझं डोळं बघा वरच्या साईडला किती असं टावकाला असं फुगले, तर
चपाती.
काय?
ती झोप न झाल्यामुळे, नाही तर झोप झाली असती तर डोळं व्यवस्थित राहिलं तर चेहऱ्याचा आकार बदलत चाललाय न झोपल्यामुळं. तर मस्तपैकी जेवतोय. आणि कोण्या असा पेशंट नीट झाला असेल तर प्लीज कमेंटमध्ये नंबर द्या. मी हां हां कमेंटमध्ये नंबर द्या, मी त्या पे पेशंटला फोन करतो आणि त्या पेशंट मला डॉक्टरचं नाव सांगेलच, मी त्या डॉक्टरकडे जातो.
ओका माझा दूध.
बऱ्याच दिवसापासून हा त्रास आहे आणि त्या डॉक्टरचं पण प्रमोशन होईन चांगलं मस्तपैकी त्याला. माझ्याकडं मीच नाही, माझ्याकडं अशी लय आहे ती जी मला मेसेज करतात की दादा कसं करायचं, काय करायचं, ह्याच्यावर इलाज कसं काय होणार. आणि ह्या आजाराचा स्पेशलिस्ट नाही आहे. गॅरंटी द्या की बाबा आपल्याकडं पेशंट हंड्रेड पर्सेंट नीट होतोय. मी म्हणतो डॉक्टरकडे जाणार नाही मी, आता पेशंट शोधायला लागलोय. काय व्हायला लागलंय, डॉक्टरकडे जाऊन जाऊन कंटाळा, डॉक्टरवरला विश्वास उडून गेलाय. आता मी त्या पेशंटला शोधतोय ज्या पेशंटचा हा आजार नीट झालाय. तो पेशंट मला भेटला की डॉक्टर ऑटोमॅटिक भेटतोय. तर प्लीज कुणाला असेल तर नक्की कमेंट करा आणि नम मोबाईल नंबर द्या, मी त्याला फोन करतो. पण डॉक्टर लोक कोणी मला कमेंट करू नका, मला पेशंटचा नंबर पाहिजे. का तर डॉक्टर बरेचसे डॉक्टर पालते घातल्यात, मीच नाही माझ्या मित्रांनी तर एवढा पैसा घालवला आणि लय भारी भारी ट्रीटमेंट घेतल्या, पण त्याचा अजून ते नीट होणार माझ्यापेक्षा जास्त हाल आहे त्याचं. तर त्याचा आत्ताच फोन आला आणि मला मला व्हिडिओ बनवा दादा, याच्यावर काहीतरी इलाज करा, कुठल्या तर कोपऱ्यात एखादा पेशंट भेटन आणि त्या पेशंटला नीट करणारा डॉक्टर भेटल. त्याच्यामुळं प्लीज मदत करा. लय त्रास होतोय जेवणाला तर सपाक सपाकच असतं जेवणाला. माझी भाजी सेपरेट असते आणि ह्यांच्या भाज्या सेपरेट असतात.
ह्यांच्यामुळे कटाळा आला की एखाद्या इथं शिस्त खावं लागतं.
आणि माझ्या ह्या एका वेळेस कटाळा आला की माझ्या सपाक भाज्या खाते ती. <laughs> माझ्याबरोबर माझ्या फॅमिलीचं बी हाल चालू आहे. तर आपल्या फुटिंगा भरून झाल्या त्या आणि उद्या भीम ठोकायचा आहे. भीमला आता भीमची प्रोसेस आहे. तर चला जेवून घेतो.